आपल्यासोबत ही सगळी टीम दिसते आणि त्यांच्यासोबत हा नंदी दिसतोय. भरपूर दिवस आजारपणात काढलं, मालकाने भरपूर कष्ट घेतलं आणि पुन्हा एकदा त्या स्पीडनं पळायला लागला, कारण मालकाचं भरपूर कष्ट आहे. कुठल्या गावचा नंदी आहे?
निगडी, पवार निगडी. सातारा देगाव बसली. पक्षा.
आता कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आत्तापर्यंत?
आतापर्यंत बैल आजारी होता. आजारपणातून बाहेर निघाल्यानंतर त्या दिवशी नागटांच्या मैदानात राहिला आणि आज या मैदानात, दुसऱ्या मैदानात. पहिल्या मैदानात काढला, पहिल्या मैदानात गुलालास पात्र झाला.
किती दिवस झाले ह्या क्षेत्रात आहे?
तसं मला कळतंय असं म्हणजे मी इकडं यायचो, म्हणजे आमच्या गावातली बैलं पळत होती तेव्हापासून, म्हणजे असं माझ्या साधारण नववी दहावीत असल्यापासून मी या क्षेत्रात आहे. गावातल्या बैलांच्या मागे यायचो, म्हणजे असं बघायला आवड, म्हणजे पहिल्यापासून छंद नाद असं.
सुरुवातीला ज्यावेळेस गावातल्या लोकांच्या सोबत यायचा त्यावेळेस शाळा झाल्यानंतर काय डोक्यात काय होतं की आपण पण कधीतरी हा बैल पाळावा, आपला स्वतःचा बैल असावा, असं कधी डोक्यात आलं?
नाही, त्या बैलांवर राहून राहूनच म्हणजे असं आशा निर्माण होतेच की थोडा आपलं पण काहीतरी असं असावं. त्यातून मग हा बैल, अजून दोन बैल आहेत घरी.
म्हणजे हा तिसरा बैल आहे.
आधी एक बैल होता काळा म्हणून, बिरजा म्हणून, आणि हा दुसरा पक्षा आणि एक वासुर आहे घरी. असे तीन बैल.
आता फक्त बैलच पाळणे, शर्यतीच करणे ह्याच उद्योग करता का बाकीचं पण करता?
नाही नाही, बाकीचं पण आहे की. जॉबला आहे सगळी पोरं.
जॉब करून हे सगळं हँडल कसं होतं?
असंच आपलं वेळ काढून, आज रविवार आहे, सुट्टी आहे, सुट्टीचा वार आहे, आली. आता त्या दिवशी मकर संक्रांत होती, सुट्टी होती, गेलो तिकडं असं.
आता सहकाऱ्यांनी तुमच्या मागाशी सांगितलं, बऱ्याच मालकांनी कष्ट घेतले आणि बैलाला आजारातून बरं केलेलं आहे.
हो हो, काय झालं, बैलाला आधी निमोनिया झाला. बैल म्हणजे आधी आदत दुशापणात पण भरपूर पळत होता, तेव्हा पण बैलाच्या फायनल आहेत भरपूर अशा, आणि एकदमच पायाला पण लागत होतं त्याच्या, आणि निमोनिया पण झाला होता. निमोनियातनं बैल बरा झाला. निमोनियातनं बैल बरा झाल्यानंतर मग बैल असं पळायचं, एखादा फेरा काढा, दुसऱ्या फेऱ्याला बैल कमी पळायचा, म्हणजे तिथले तर पाय आपटायचा. म्हणजे आम्हाला काय लवकर बैलाचा काय प्रॉब्लेम कळला नाही की बाबा त्या नक्कीचा विषय. अड्ड्यात नेला की बैलाच्या नक्कीला काय व्हायचं, लागलं की नक्की एकदम फाटून जायची. मग अक्षरशः निर्णय मग शेवटचा घेतला की नक्की काढायचा, नक्की काढली. मग बैल नक्की काढल्यानंतर मग रेस्टवर ठेवला आम्ही. रेस्टवर ठेवून मग थोडंफार व्यायाम बियाम घेऊन फेरे बिरे काढून मग त्या दिवशी नागटांचं मैदान खेळलो आणि त्या मैदानात बैलाने करून दाखवला आणि गोलाला तर राहिला. म्हणजे इतके इतके दिवस आम्ही, इतके वर्ष आम्ही जे बैलासाठी केलं त्याचं बैलाने आम्हाला फळ दिलं.
नक्की काय मिळतो ह्या खेळात? कारण काय होतं, आता बरीच तुमच्यासारखी नवीन पिढी ह्यात पडायला लागली आहे आणि हा बैलगाडी क्षेत्राचा खेळ चूज करायला लागली की आपण बी एखादा बैल पाळावा, हा नाद करावा आणि नाव करावं.
नाही, या नादातला एक विषय एवढाच की फक्त हा नाद, आवड आणि प्रेम, म्हणजे बैलांवरचं प्रेम, बैलांची आवड. आणि विषय काय आहे ह्या नादात, तुम्ही आता इथे सगळे पोरं बघताय, एक सुद्धा म्हणजे असा व्यसनाधीन नाही. नाद आहे, नाद असावा, नाद चांगला आहे, म्हणजे करावा आणि केलाच पाहिजे. बाकी सगळ्या नादांपेक्षा हा नाद 100% चांगला आहे. व्यसन करण्यापेक्षा 100% हा नाद केव्हाही चांगलाच की.
बरोबर. पण ह्या क्षेत्रात आहे का नाही, गुलालासाठी भरपूर धडपड करायला लागते आणि यश भेटत नाही, कारण अडचणी भरपूर आहेत.
हो, असतं थोडंफार बॅड पॅच सुरू असतो ज्याचा त्याचा, बैल पळत नाहीत काय नाही, इथं तिकडे तिकडे होतं चुका, त्याच्यानं त्यानं ज्याच्या त्याच्या ओळखून जायच्या. बैल पळत असेल तरच पळवावा, अन्यथा घरी बांधून ठेवला तरी चालेल. आता आम्हाला पण पळू वाटत नव्हता का बैल, बैल रिकवर भरपूर लवकर झाला होता, पण आम्ही पळवत नव्हतो. जोपर्यंत आम्हाला वाटत नव्हतं की बाबा बैल पळू शकत नाही तोपर्यंत आम्ही काय बैल काढलाच नाही. 2-3 फेरं काढून बैलाची रेसल घेऊन बैलाला व्यायाम देऊन शेवटी आम्ही बैल काढला आणि बैलांना आत्ता 2 मैदानात करून दाखवलं.
म्हणजे विश्वास होता तुम्हाला की जसा पहिला पळत होता, आजारातून उठल्यानंतर कष्ट घेतले तर पुन्हा एकदा बारीला लागेल?
हो, 100% 100% बैलाकडून तेवढी अपेक्षा आहे. आणि पहिल्यापासून बैल पळतच आलाय, बैल असं कधीच कमी पळला नाही. म्हणजे आजपर्यंत जेव्हा कधी काय कमी पडला असेल ती त्याला आजारपण दुखणं काय असेल तरच. पण आता ते कसं आहे, आता ते मुकाजीव आहे, आपल्याला सांगू तर शकत नाही, त्यामुळे आपल्याला पण काय इतकं कळत नाही. आता जेवढं त्याच्या हावभावावरून कळतं तेवढ्यावर आम्ही करतो.
आज गुलालात आहे आणि गुलालाचा आनंद हा वेगळा आहे. मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस हार होत असते ना त्यावेळेस बऱ्याच गोष्टी घडतात मालकासोबत, पण ज्यावेळेस गुलाल होतो ना त्यावेळेस सगळे सोबत असतात.
बोल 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 तूच बोल बोल.
काय वाटतं आज, काय वाटतं नेमकं?
बोल.
दे त्यांच्या.
आज म्हणजे एक 1.5-2 वर्ष झालं आमचा संघर्ष चालला. आज म्हणजे असं भाऊक, पूर्ण भाऊक झालोय आणि बैलानं करून दाखवलं जेवढे जे कष्ट केलं आम्ही, आम्हाला आमच्या कष्टाचं फळ दिलं. त्यामुळं म्हणजे ह्या बैलाला अंतच नाही या बैलाला. एवढा संघर्ष करून पण बैल एवढा पळतोय म्हणजे तो आमच्यासाठी एक प्रकारे देवच आहे बैल.
कारण आता ती फोटो वगैरे मी बघितले का नाही, बऱ्याच त्याला जखमा झाल्या, पळाला की जखम व्हायची, पळाला की जखम व्हायची, कवर होत नव्हता.
कवर म्हणजे आता म्हणजे आमच्या सगळ्यांचे म्हणजे आम्ही एवढे वाईट दिवस बघितले त्याचे, पण बैलानं एक प्रकारे ह्या आमच्यासाठी संघर्ष योद्धाच आहे. बैलानं करून दाखवलं आणि म्हणजे बैल म्हणजे बैलाला शब्दच नाहीत, म्हणजे बैलाला एवढ्या आजारावरती एवढ्या त्याच्या दुखापतीवरती बैलांची मात करून आमच्यासाठी बैल पळतोय, हे म्हणजे देवाचं दुसरं रूपच आहे.
आता आज गुलालात राहिल्यानंतर किती फोन आले?
फोन भरपूर येतात, म्हणजे वाईट काळात जे आपले असतात ना तेवढेच फोन करतात. आणि आता जेवढी फोन करतात ना हे बैलाचं यश बघून फोन करतात. वाईट काळात जेवढी सोबत होती ना तेवढीच आमचे आहेत. आणि म्हणजे बैल शब्दच नाहीत बैलासाठी बोलायला.
काय आज बोलचाल त्याच्याबद्दल? कारण त्यांना आज गुलाल मिळवून दिलेला, तुम्ही कष्ट तर करताय पण गुलाल त्याच्यामुळे तो पळाला म्हणून आज गुलालात आहे.
त्यानं आमच्यासाठी सगळं केलंय. त्याच्या आधी पण पळत होता, आता पण पळतोय, इथनं पुढं पण पळत राहील.
बघा मित्रांनो, ज्यावेळेस मालक कष्ट करत असतो ना त्यावेळेस त्यांनी जसं सांगितलं वाईट काळातली जेवढे असतात लोक तेवढी कायम साथ देत असतात ती. आता आज सकाळी गट काढला, गट काढल्यानंतर निवांत बसलेलं इथं काय डोक्यात होतं आज काय फायनल करून जायचं का काय करायचं?
डोक्यात होतंच की आज फायनल करून जायचं, कारण नागटांच्या मैदानात पण बैलानं गट पास करून सेमी पास करून गुलाल घेतलेला. त्यामुळे आज पण विश्वास होता की आज पण बैल एक नंबर करणार आणि गट पास करून सेमी करून फायनलसाठी पात्र होणार.
नक्की पैरे करताना कसं करतात आता सर्वसामान्य बैलगाडा मालक?
पैरे करताना आपल्या बैलाला जेमतेम टिकल असा बैल घालावा, म्हणजे बैलाच्या तोडीस तोड. उगाच 4-5 नंबरातली बैल घालून आपल्याला म्हणजे फायनलला आपण पात्र तर होणार नाही. आपला बैल जितका पळतोय ते त्या ताकदीचीच बैल घातली पाहिजेत आणि तसं नियोजन करूनच गाडी फायनलला राहू शकते, असं म्हणजे आतापर्यंतचा अनुभव आहे. उगाच 7-8 नंबरचा बैल आणि एक नंबरातला पायरा करून मग ते फायनलला म्हणजे काय बिना कामाचे पैसे पण देऊन फायनलला पण जाता येत नाही. आणि तिथं आपण बैलांच्या आपल्या हे ओळखून जायचे कुवत की बाबा आपला बैल कुठंपर्यंत पळू शकतो कुठपर्यंत नाही ते, आणि त्या पद्धतीत नियोजन करावं.
म्हणजे आपला बैलाची पात्रता माणसानं ओळखली पाहिजे आणि तरच पायरा केला पाहिजे पुढचा.
हो, 100% 100% तरच यश भेटणार आहे ना, नाहीतर मग काय उगाच बिना कामाचं मग जायचं गाडी भाडं पोरं असतात, बाकीचा इतर खर्च असतो, पावतीचा खर्च असतो, ड्रायव्हरचा खर्च असतो, मग तो बिना कामाचा पैसे वेस्ट करून काय उपयोग आहे.
आता पैरे येतील का?
येत आहेत पैरे, आपलं पण असं आपल्याला जेमतेम वाटेल त्याच्यावर आपण पळणार, म्हणजे असं आपल्या बैलाला जो बैल चांगला वाटेल त्या बैलावर आपण पळणार असं.
कशा पद्धतीचा पायरा बघता?
पायरा काय, ह्या बैलाला डाव्या खांदीचा बाहेरचा बैल पाहिजे. म्हणजे आता हा बैल कसा उजव्या खांदी आतनं बाहेरनं पळू शकतो, मग त्याच्यासोबत डाव्या खांदचा आतचा बाहेरचा बैल असला तरी काय नाही, तशा बैलावर आपण पळू.
कॉन्टॅक्ट नंबर द्यायची इच्छा आहे का का नाही?
देऊ की, देऊ की.
तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना. कसा पायरा सांगितलाय तुम्ही, पण 100% पायरा देणार ना?
100% 100%. बैलाला बैल चांगला असला आपल्या आपल्या बैलाला बैल पुरला किंवा आपल्या बैलापेक्षा ओव्हरटॅक जरी बैल असला तरी म्हणजे आपण विचार करू तर म्हणजे पळण्याचा 100%.
सांगा.
अभिजित पवार, निगडी, मोबाईल नंबर 8652761446.
मित्रांनो, त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. आपण 100% त्यांना कॉल करू शकता आणि पायरा करू शकता, कारण गोलालाच आहे नंदी. कारण काय झालं, आजारातून उठला आणि पुन्हा एकदा मालकासाठी पळायला लागला. असे बरेच नंदी आहेत की अंधारात आहेत. 100% तुम्हाला पायरा मिळेल आणि असाच गुलाल होईल, मी शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.